सोन्याच्या दरात 2025 मध्ये ऐतिहासिक तेजी पाहायला मिळाली होती. त्यामुळे गुंतवणूकदारांना 2026 मध्ये पुन्हा एकदा सोन्याच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा आहे. जगभरातील फंड मॅनेजर्स सोन्याच्या दरांबाबत सकारात्मक आहेत असं चित्र आहे. सोन्याचे दर उच्चांकावर पोहोचले आहेत. सोन्याच्या दरात 2025 मध्ये 65 टक्क्यांची वाढ झाली आहे. गेल्या 50 वर्षातील सोन्याच्या दराची ही सर्वोत्तम कामगिरी आहे. रिटेल आणि संस्थात्मक गुंतवणूकदारांकडून आणि केंद्रीय बँकांकडून मोठ्या प्रमाणात खरेदी झाल्यानं सोने दरात वाढ झाली आहे. ब्लूमबर्गनं जगभरातील विविध फंड मॅनेजर्ससोबत सोन्याच्या दराबाबत चर्चा केली. मॅनेजर्सनी सोनं विकून नफा कमवण्यापेक्षा होल्डिंग कायम ठेवावं असं मत व्यक्त केलंय. विकसित देशांच्या चलनांवरील विश्वास कमजोर झाल्यामुळे सोन्यात गुंतवणूक वाढते. केंद्रीय बँकांच्या स्वातंत्र्यावरील प्रश्न, वाढता सरकारी खर्च आणि राजकीय संघर्ष यामुळे सोन्यातील गुंतवणूक वाढत चालली आहे. Morgan Stanley मुख्य रणनीतिकार माईक विल्सन यांच्या मते पोर्टफोलिओत 20% रिअल असेट्स असावेत, ज्यात सोन्याचा देखील समावेश असावा. जगभरात राजकोषीय शिस्त दिसून येत नाहीये, त्यामुळे सोने दरवाढीला आधार मिळालाय. गोल्डमॅन सॅक्सच्या अंदाजानुसार 2026 मध्ये केंद्रीय बँका दर महिन्यात 80% सोने खरेदी करू शकतात. 2022 नंतर ही खरेदी वाढलेली आहे. रशियाचं विदेशी चलन फ्रीज झाल्यानंतर सोन्याचं महत्त्व आणखीनच वाढलं. केंद्रीय बँकांच्या सातत्यानं सुरू असलेल्या खरेदीमुळे 2026 मध्ये सोन्याचे दर आणखी वाढू शकतात.